फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर stainless steel railing, first फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. रमजान हा मुस्लिम धर्मियांमध्ये अत्यंत पवित्र महिना मानला जातो. रमजान महिन्यातील रोजा ठेवणे अत्यंत कठीण असतं. अत्यंत कडक उपवास पाळावा लागतो. पहाटे एकदा खाल्ल्यानंतर सायंकाळी इफ्तारपर्यंत अन्नच नव्हे तर पाणीसुद्धा पिले जात नाही. पूर्ण कडक उपवास पाळून मुस्लिम धर्मियांमध्ये रमजान साजरा केला जातो. रोजा ठेवण्यासाठी थोडीशी तरी समज असावी लागते. कणकवली तालुक्यातील कलमठ गावच्या जिया तन्वीर मुदस्सर नजर शिरगावकर या आठ वर्षीय चिमुकलीने सलग तीस दिवस रोजे ठेवले. आई तन्वीर आणि वडील मुदस्सर नजर यांच्यासह मौलाना यांनी रोजा ठेवण्यासाठी हौसला अफजाई केल्याचे जिया म्हणते. रमजान ईद दिवशी जिया हिचा छोटे रोजेदार म्हणून खास सत्कार करण्यात आला. आपल्या रोजाबद्दल जिया काय म्हणते बघूया. पूर्ण नाव कसं तुझं?
जिया शिरगावकर तन्वीर मुदस्सर नजर.
आता कितवीला आहेस तू बाळा?
आता तिसरीला जाणार.
आता दुसरीला आहेस ते.
हां.
आज रमजान ईद आहे ना?
हो.
शिरकुर्मा खाल्लास?
हो.
कसं वाटलं?
बरं वाट.
अं, रमजानमध्ये अं, रोजे ठेवले जातात ना? तू ठेवले होतेस रोजे?
हो. हो, पूर्ण ठेवलं.
किती दिवस केले?
तीस तीस.
हां, तीस दिवस रोजे पाळलेस?
हो.
काय करायचीस?
सकाळी चार वाजता उठायचं असतं, नाश्ता करायचं, त्याच्यानंतर झोप, त्याच्यानंतर आम्ही काय नाही खाऊ शकत.
हं. मग डायरेक्ट मग संध्याकाळी इफ्तारला.
हां.
असं किती दिवस केलंस तू?
तीस.
तीस दिवस केलंस?
हो.
भूक नाही लागायची मध्ये?
नाही.
भूक लागली तर काय करायचीस मग?
काय नाही, बसायची.
भूक लागायचीच नाही?
नाही.
बरं, एरवी काय करतेस मग रमजान नसेल तेव्हा? मग आता
तर ते
काय काय खातेस?
जेवण.
काय आवडतं तुला खायला? फ्रूट आवडतं की मॅगी आवडते, नूडल्स आवडतात, चायनीज आवडतं, काय आवडतं?
फ्रूट्स.
फ्रूट्स आवडतात. आणि
आणि मम्मी बनवते जेवण ते खाते.
काय काय बनवते मम्मी?
डाळ भात गोश.
कसं वाटतंय तीस दिवस तू म्हणजे रोजे पकडलेस ना आता? ह्याच्या आधी अ, कधी धरले होतेस रोजे?
हो.
मग हे अ, कधी ह्याच्या आधी किती वेळा पकडले असे तीस दिवस सलग?
एकदा.
गेल्या वर्षी पकडले होतेस?
हो.
तीस दिवस घेतले होतेस पूर्ण? ही दुसरी वेळ आहे.
नाही, एक दिवस त्याचं सुटलं होतं.
मग एकच दिवस केला होता गेल्या वर्षी?
हां.
गेल्या वर्षी एकच दिवस केला होता?
नाही, एक दिवस सुटलं होतं.
एक दिवस सुटला होता, एकोणतीस दिवस केले होते. आणि त्याच्या आधी
त्याच्या आधी नाही झालं होतं.
नाही केले. कसं वाटतंय?
बरं वाटतं.
छान वाटतंय एकदम.
हो.
आता भरपूर खाणार.
<laughs>
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.